माळेगावला आलो होतो आणि मतदान झाल्याच्या नंतर आज मी पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना भेटतो. खरं म्हणजे त्या अलीकडच्या काळामध्ये माझं गाव कोणतं विचारलं तर जसं काट्याच्या वाडीचा उल्लेख करावा लागतो तसं माळेगावचा उल्लेख करावा लागतो. घर दार शेती सगळ्या तुमच्या कार्यक्षेत्रात आहे आणि त्याचं मला एक प्रकारचं मानसिक समाधान आहे. 1967 साली महाविद्यालयातून बाहेर पडल्याच्या नंतर मी या भागात महाराष्ट्रामध्ये तरुण पिढीच्यामध्ये काम करत होतो आणि ते काम करत असताना महाराष्ट्राच्या विधानसभेला मी उभा राहावं अशा प्रकारची सूचना काही मित्रांनी केली आणि काँग्रेस पक्षानं त्यावेळेला उमेदवार म्हणून माझी निवड केली. निवडणूक संघर्षाची होती, पण या तालुक्यातल्या जनतेनं, विशेषतः तुम्ही लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिला आणि निवडणुकीची सगळी जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. मला आठवतं आहे, आमचे अनेक जीवाभावाचे सहकारी या ठिकाणी होते, आज काही नाही आहेत त्यातले, पण माधवराव पाटील साखर कारखान्याचे चेअरमन असत. माझ्या निवडणुकीच्यासाठी एका विशेष वयात झाले तरी अहोरात्र प्रयत्न करण्याची भूमिका ही त्यांनी घेतली होती. रवींद्रराव गोफणे आज हयात नाही आहेत, पण शिक्षण कमी पण प्रश्नाची जाण अतिशय, राजकारणामधला गाढा अभ्यास हे रवींद्ररावांचं वैशिष्ट्य होतं. अखेरपर्यंत त्यांनी मला साथ दिली. नामदेवराव सस्ते, नानासाहेब सस्ते जीवाभावाचे सहकारी होते. आबाजी काका त्यापैकीच एक आमच्या जीवाभावाचे सहकारी होते. अशी अनेकांची नावं घेता येतील. आम्ही एकत्र शिकलो अशा आमच्या भगिनी विजयाताई सस्ते त्याच काळामध्ये आम्हाला सगळ्यांच्यावर कामामध्ये असत. कितीतरी आठवणी सांगता येतील की माळेगाव एखाद्या व्यक्तिगत जीवनामध्ये एक महत्त्वाची कामगिरी एखादं गाव करतं, त्याच्या व्यक्तिगत जीवनाचा तो भाग बनतं. अशामध्ये माळेगावचा उल्लेख हा माझ्या अंतःकरणात हा कायमचा राहिलेला आहे. या गावाने नेहमी विकासाला साथ दिली, संस्था उभ्या केल्या. मला आठवतं आहे, माळेगावच्या जनरल बॉडीच्या मिटिंगमध्ये मी सुचवलं की इथं आपल्याला आणखीन एक शैक्षणिक संकुल उभं करायचं आहे, इंजिनिअरिंग कॉलेज करायचं आहे, अन्य कॉलेजेस करायचे. आणि त्या माळेगाव कारखान्याच्या जनरल मिटिंगमध्ये मला आठवतं आहे की उद्धवराव इंगोले नावाचे एक संचालक असत, त्यांनी उठून ठराव मांडला की जे काही सांगितलं मी कॉलेज शाळा काढण्याच्याबद्दलचं, मग ती इंग्रजी मीडियमची शाळा असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल, डिप्लोमा असेल, फार्मसी असेल, मॅनेजमेंट असेल, या संस्था काढायची असेल तर काढायला आमची सहमती आहे. पण त्यांनी ठराव असा मांडला की या संस्थेचं आजन्म अध्यक्षपद हे माझ्याकडे असावं. आणि माळेगावच्या जनरल बॉडीने एक मताने ते मान्य केलं. आम्ही जागा इथं घेतली, गावकऱ्यांनी जागा दिली.
आणि आज शिवनगर शिक्षण संस्थेचं या ठिकाणी आपण इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, डिग्री काढलं, डिप्लोमा काढलं, फार्मसी काढलं, मॅनेजमेंट काढले आणि एक इंग्लिश मीडियम स्कूलसुद्धा गावामध्ये या बाजूला तयार केलं. बोलत बोलत मालेगाव हे शिक्षणाचं केंद्र झालं. आज माझ्या आकडा लक्षामध्ये नाही, पण मध्यंतरी मी बघितलं, काही माहिती काढली, तर एक तर मालेगावमध्ये 200पेक्षा अधिक इंजिनियर या ठिकाणी आहेत आणि त्याएवढेच इंजिनियर हे मालेगावच्या बाहेर वेगवेगळ्या कंपन्यामध्ये कुठं ना कुठं काम करतात. मालेगावमध्ये जसे 200 अधिक 200 400पेक्षा अधिक इंजिनियर बाहेर पडले, शेजारच्या 15 गावामध्ये सुद्धा 300-350 इंजिनियर आज तयार झाले आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं कर्तृत्व दाखवत आहेत. त्या घरांच्यामध्ये आमूलाग्र बदल झाला आणि म्हणून हे शिक्षणाचं केंद्र आपण उभं केलं, त्याचा परिणाम नव्या पिढीच्या जीवनामध्ये एक प्रकारचं परिवर्तन झालं. दुसरी एक संस्था शेजारी आपण उभी केली, कृषी विकास प्रतिष्ठान, आणि त्याला धरून शारदा निकेतन. मुलींच्या शिक्षणाच्यासाठी एक प्रचंड उत्तम सोय आज त्या ठिकाणी केली की ज्या ठिकाणी ज्या कॅम्पसमध्ये जवळपास 8 ते 9 हजार मुलं मुली शिकतात, कुणी ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट झालं, कुणी मास्टर डिग्री घेतली, कुणी BSc झाले, कुणी BA झाले. आज आजूबाजूच्या खेड्याच्या मुली शैक्षणिकदृष्ट्या संपन्न झाल्या आणि त्या सगळ्यामुळं मालेगाव परिसर हा या भागाच्या शैक्षणिक क्षेत्राचा अत्यंत मोलाचा परिसर हा या परिसराचा नावलौकिक झालेला आहे. आणि हे सगळं काम करायला तुम्हा लोकांची साथ कायम. कृषी विकास प्रतिष्ठानचा मी अध्यक्ष आहे, इथल्या कॉलेजेसचा मी अध्यक्ष आहे, शारदानगरचा मी प्रमुख अध्यक्ष आहे. या सगळ्या संस्था उभ्या झाल्या आणि त्याच्या पाठीमागं तुम्हा लोकांची साथ होती, शक्ती होती, सहकार्य होतं, त्यामुळे हे सगळं घडू शकतं.
मला आनंद आहे की हे सगळं करण्याच्यामध्ये तुम्ही लोकांनी साथ दिली, मदत केली. साखर कारखान्यामध्ये आपण सगळ्यांनी लक्ष घातलं. महाराष्ट्राचा साखरेच्या नंतर जे काही बगॅस असतो त्यापासून वीज तयार करायचं पहिलं युनिट हे माळेगाव कारखान्यामध्ये आपण काढलं. माझ्याकडे केंद्राची सत्ता होती, त्यासाठी लागणारी काही कोटी रुपयाची रक्कम ही कारखान्याला कशाची अपेक्षा न करता केंद्र सरकारमधून दिली. इथं स्पिरिटपासून इथेनॉलचा कारखाना हा आपण माळेगावला काढला आणि साखर, वीज, इथेनॉल या सगळ्या गोष्टीची निर्मिती करून ऊस उत्पादकांना दोन पैसे अधिक कसे मिळतील याची काळजी आपण घेतली. त्या कामाला माळेगावकरांनी पूर्ण सहकार्य केलं. ही गोष्ट माझ्या कायम लक्षामध्ये राहणार आहे. आणि अशा कितीतरी नव्या नव्या गोष्टी आपण या ठिकाणी केल्या. आज तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देण्यासाठी आम्ही इथं आलो. परवाची निवडणूक झाली. निवडणूक मी इतर ठिकाणी सांगितलं, माझी पहिली निवडणूक इथं झाली होती आणि ती निवडणूक संघर्षाची होती, साधी सोपी नव्हती. पण सामान्य लोकांच्या, तरुण कार्यकर्त्यांच्या मदतीनं त्या निवडणुकीत मला यश आलं. त्यानंतरच्या जेवढ्या निवडणुका झाल्या, मगाशी मी एका ठिकाणी सांगितलं की तुम्हाला आश्चर्य वाटेल, गेल्या 55-60 वर्षामध्ये मी 14 निवडणुका लढलो आणि या 14तली एक निवडणूक फक्त माढा, करमाळाच्या आणि फलटण या भागातनं लढलो, बाकीच्या सगळ्या निवडणुका इथं लढलो. आणि त्या पहिल्या निवडणुकीमध्ये पहिली निवडणूक सोडली तर मला प्रचाराला कधी यावं लागलं नाही. मी महाराष्ट्रात फिरत आलो, मी इतर जिल्ह्यात फिरत आलो. इथली निवडणुकीची सगळी जबाबदारी तुम्ही लोकांनी, तुमच्या तरुण पिढीने, आमच्या महिला भगिनींनी ही आपल्या खांद्यावर घेतली आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये मला 100% यश द्यायचं काम तुम्ही लोकांनी केलं.
यावेळच्या निवडणुकीमध्ये मी स्वतः उभा नव्हतो, पण सुप्रियाताई होत्या. 3 निवडणुकीमध्ये सुप्रियाला तुम्ही विजयी केलं. देशाच्या लोकसभेमध्ये सतत हजेरी ठेवून संसदेच्या कामात भाग घेणारे जे सभासद की ज्यांचा लौकिक पार्लमेंटमध्ये आहे, त्या पहिल्या 2-3 सभासदामध्ये सुप्रियाचा नावलौकिक दिल्लीमध्ये झाला आणि तुम्ही सगळ्यांनी त्यांना शक्ती पाठिंबा दिला. आणि यंदाची त्यांची चौथी निवडणूक होती. या निवडणुकीकडं देशाचं लक्ष होतं. दिल्लीचं कुठल्याही वर्तमानपत्र काढलं तर चर्चा बारामतीची निवडणूक. महाराष्ट्राची कुठल्याही चर्चा टेलिव्हिजन बघितला, चर्चा बारामतीची निवडणूक. आणि म्हणून ही निवडणूक संघर्षाची होती. पण या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही लोकांनी जे काही काम करायचं ते केलं. मगाशी मी बोलत असताना एका ठिकाणी सांगितलं की पहिली निवडणूक आहे त्यावेळी लोक बोलतच नव्हते. आमचे सगळे सहकारी प्रचाराला जायचे, गावात काही सभा नाही, फारसं लोक पुढे येत नाही, कुणी बोलत नाही, काय परिस्थिती हे कळत नाही असं लोक सांगायला लागले. पण मला खात्री होती, निवडणुकीमध्ये ज्यांच्या हातात आपण सत्ता दिल्या ते सत्तेचे सगळे मालक, ते कारखान्याचे संचालक असो, विविध संस्थांचे पदाधिकारी असो, ज्यांना अधिकार दिले ते सगळे लोक एका बाजूला आणि नव्या पिढीचे कसल्याही पदावर नसलेले सर्वसामान्य लोक आणि तरुण यांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली आणि त्याचा परिणाम मताचा विक्रम करून ही निवडणूक आपण लोकांनी जिंकली की ज्याची चर्चा अमेरिकेतल्या न्यूयॉर्कमध्ये तिथे एक महत्त्वाचा चौक आहे, स्क्वेअर आहे, तिथंसुद्धा बोर्ड लागला बारामतीच्या निवडणुकीचा. आणि ह्या निवडणुकीचा लौकिक महाराष्ट्रामध्ये झाला, देशामध्ये झाला आणि अमेरिकेमध्ये झाला. त्याचं श्रेय तुम्हा लोकांना 100% द्यावं लागेल, कारण तुम्ही लोकांनी बोलणं काही केलं नाही, पण मतदार केंद्रात गेल्याच्या नंतर कोणतं बटन दाबायचं हे काही तुम्हाला सांगावं लागलं नाही. मताचे आकडे बघितल्याच्या नंतर सगळ्यांना कळलं की लोक हे अतिशय समजूतदार आणि शहाणपणाने निकाल घेतात. या देशातली लोकशाही टिकली की मोदींच्यामुळे नाही. या देशातली लोकशाही या सगळ्या काळामध्ये पुढे गेली की मोदींच्यामुळे नाही. या देशातली लोकशाही टिकली की तुमच्यासारख्या कोट्यावधी लोकांच्या सामूहिक शहाणपणामुळं ही या देशाची लोकशाही टिकलेली आहे. आणि म्हणून या देशाची लोकशाही टिकवण्याचं ऐतिहासिक काम तुम्ही लोकांनी केलं याची नोंद ही तर सगळीकडे झालीच, पण माझ्या अंतःकरणामध्ये कायमची राहणार आहे. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की आतापर्यंत एका विचारानं आपण काम करत आलो, इथून पुढं सुद्धा करत राहू. कुठलीही निवडणूक येवो, विकास, त्या विकासाचा अर्थ सामान्य माणसाचा इतिहास, त्या विकासाचा अर्थ फक्त पदाधिकाऱ्यांचा नव्हे. आणि म्हणून आपण एका विचारानं पुढे जाण्याचा निर्धार करू. ज्या पद्धतीनं काही वर्षात माळेगावचा चेहरा बदलण्याच्यासाठी तुम्हा सगळ्यांच्या सहकार्याने आपण खबरदारी घेतली, तेच विकासाचं तत्त्व आपण कायम ठेवू, पुढे जात राहू, लोकांना मदत करत राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्ही लोकांनी या ठिकाणी स्वागत केलं, त्या स्वागताच्या पेक्षासुद्धा मतांनी जर सुप्रियाचं तुम्ही स्वागत केलं ते अतिशय मोलाचं स्वागत होतं. आणि त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना अंतःकरणापासून धन्यवाद देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. कायम.